सोलापुरात भारतनगरातील संभाजी शिंदे स्कूलच्या पाठीमागील जुना विडी घरकुल परिसरात काल रात्रीच्या मुसळधार पावसामुळे लोकांचे संसार विस्कळीत झाले आहेत. रात्रभर पावसामुळे घराघरांत पाणी शिरून धान्य, कपडे, फर्निचर पाण्याखाली गेले. याच परिसरात असलेले छोटे छोटे विडी कारखानेही पाण्याखाली गेले असून लाखो रुपयांचे मोठे नुकसान झाले आहे. कच्चा माल, तयार माल आणि मशिनरी सर्वत्र पाण्यात बुडाल्याने शेकडो कामगारांचे रोजगार धोक्यात आले आहेत. नागरिकांनी सांगितले की, रात्रभर जागून पाणी काढत होतो, पण तरीही संसार उद्ध्वस्त झाला. आता कारखान्याचे नुकसान झाल्याने उदरनिर्वाहाचा प्रश्नही उभा राहिला आहे. प्रशासनाने तातडीने मदत करावी, अशी मागणी स्थानिकांनी केली असून परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे.
या ठिकाणी आपण बघू शकता की संभाजी शिंदे स्कूलच्या पाठीमागं भारत नगर ओळखला जाणारा हा परिसर अतिशय खतरनाक परिस्थिती, पूरजनक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि रात्रभर पावसाचं थैमान या ठिकाणी घातलेलं आहे आणि पावसाचं प्रमाण जास्त असल्या कारणानं त्या सर्व इथल्या परिसरातील भागातील लोकांच्या घरामध्ये सुद्धा पाणी गेल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की कामगाराचा एरिया म्हणून ओळखला जाणारा जुना विडी घरकुल परिसरामध्ये अतिशय भयानक परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी जे संसार उपयोगी साहित्य आहे ते सुद्धा पाण्याखाली गेल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की कशा पद्धतीनं या घराची परिस्थिती या पाण्यामुळं निर्माण झालेली आहे आणि मला इथल्या नगरसेवकांना सर्वांना इथल्या प्रशासनाला जागरूक करायचं आहे. या प्रशासनाने या सर्व परिसरातील ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या सर्व नुकसान भरपाई या प्रशासनाने द्यावी. या ठिकाणी आपण पाहू शकतो की नागरिकाच्या ज्या प्रतिक्रिया आहे या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. दादा, किती मध्ये कधीपासून पाऊस झालेला आहे?
रात्री हा 11:45 पासून चालू आहे
11:45 पासून चालूच आहे.
हां
3
पाऊस.
हां
वाजेपर्यंत चालूच आहे ते सगळं पाणी.
रात्रभर आम्हाला झोप नाही, काय नाही, पाणीच पाणी.
झोप पाणी असल्यामुळं झोप नाही,
हा, आणि रोडवर सध्या सगळे खड्डे खड्डे झाले.
सगळं फुल भरलंय, 4 फूट 5
खड्डे झालेले आहेत,
हा, 5 फूट
फूट भरलाय,
पूर्ण भरलेलं आहे.
इथपर्यंत पाणी आलेलं आहे
पूर्ण 5 फूट घरात घुसलाय.
आणि तुमच्यामध्ये रोड आहे का?
रात्री.
रोड केलेला आहे?
रोड नाहीये इकडं, रोड नाहीये, रस्ता
रोड केलेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की रोड पण नाही आहे, ड्रेनेज लाईनची सुविधा, हां, ड्रेनेज लाईनची सुविधा आहे, परंतु ते पाईपला म्हणजे ते काढण्यासाठी, गाळ काढण्यासाठी कोणी येत नाही.
हा ड्रेनेज लाईन सुविधा, लाईन पाईप
या ठिकाणी अशा प्रतिक्रिया या ठिकाणी नागरिक देत आहेत आणि जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. दादा, म्हणजे पूर्ण काय काय साहित्य भिजलेलं आहे?
सगळं ज्वारी, जव,
सगळं मशीन, फ्रीज,
हां
तांदूळ
आणि सगळं असं झालं.
तांदूळ सगळं.
आणि कपाट बिपाट, भांडे सगळं वाहून गेले
हां, हो गेलेलं आहे.
डब्बा सगळे गेले, बघा तांदूळ सगळे हे झालेलं आहे.
सगळं. गहू, आपलं ज्वारी बघा
म्हणजे या ठिकाणी हा कामगाराचा एरिया ओळखला जाणारा परिसर अतिशय त्या ठिकाणी भयंकर परिस्थिती आहे.
ते.
इथल्या प्रशासनाने लवकरात लवकर या ठिकाणी त्यांना मदत करावी.
ते काम.
असं बिड्या केलेल्या आमच्या आजी यांनी.
हा हा
हे बिड्या केले तर संध्याकाळी असं झोपले तर पण बिड्या सगळं वाहून गेलं त्याच्यात.
बर. या ठिकाणी आपण पाहू शकता की जुना विडी घरकुल परिसरामधील जास्तीत जास्त विडी कामगार आहेत आणि विड्याचा व्यवसाय या ठिकाणी ते करतात.
हा.
हां, लूप कामगार सुद्धा या ठिकाणी आहेत. त्यांचं पूर्ण साहित्य पाण्याखाली वाहून गेलेलं आहे अशा त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. प्रशासनाला विनंती आहे की इथल्या परिसरातील सर्व नागरिकांना ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी सर्व प्रशासनाला सर्व नागरिकांकडून विनंती आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की कशा पद्धतीनं पाण्याचा प्रवाह जास्त आहे आणि या ठिकाणी भारतनगर परिसरातील हे दृश्य आहे आणि शिंदे स्कूलच्या पाठीमागं जुना विडी घरकुल परिसरातील हे चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. आपण पाहू शकता की लोकांचं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे आणि या ठिकाणी प्रत्येकाच्या घरामध्ये या ठिकाणी पाऊस या ठिकाणी झालेला आहे आणि पूर्ण या ठिकाणी आपण पाहू शकता की घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि अतिशय एक भयानक परिस्थिती, पाण्याचा प्रवाह जास्त आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की लोकांचं जनजीवन कशा पद्धतीनं विस्कळीत झालेलं आहे.
रात्री 3 वाजल्यापासून चालू आहे बघा पाणी.
या ठिकाणी गाडीला कशा पद्धतीनं बांधलेलं आहे आणि अनेक गाड्या या ठिकाणी वाहून गेलेल्या पण दिसत आहे.
रात्री 2 वाजल्यापासून पाणी चालू आहे घरामध्ये, घराघरात रात्री 2
रात्री 2 वाजले
हा, दोन सगळे भाता, सगळे भाजी सगळे खराब झाले.
वाजल्यापासून चालू आहे बघा.
आणि
सगळं सामान सगळं वाहून चाललंय आमचं.
तांदूळ, तांदूळ बी
म्हणजे जे संसार उपयोगी जे साहित्य आहे पूर्णपणे म्हणजे पाण्याखाली गेलेलं आहे.
का पाण्यात भिजलेले
हा,
पेटा उलगट पेटू
घाण सगळे घाण माती.
आणि हे जी समस्या आहे पाण्याची किती वर्षापासून येते इथं?
हे पहिली बार आता आला बघ, अगोदर
पहिले
म्हणजे येतेच पाणी, पण घराघरात आले नाही पाणी.
पहिला एवढा कमी नव्हतं. आलं नाही. हा हा एवढा जास्त
आलं नाही,
बाहेरपर्यंत आले पण घरात कधी आले नाही.
आला.
आज पहिल्यांदा
आलं.
हे पहिली बार आहे बघा.
घरात आले.
या ठिकाणी आपण पाहू शकता की पहिल्या वेळेस जास्त पावसाचं प्रमाण जास्त असल्या कारणानं प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि संसार उपयोगी जे साहित्य आहे पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की कशा पद्धतीनं पूर्ण पाणी या ठिकाणी काढलेलं, आता हे सर्वजण काढलेले या ठिकाणी दिसत आहे.
पाणी काढलं आम्ही. किचन ते
या ठिकाणी आपण पाहू शकता की कशा पद्धतीनं या ठिकाणी परिस्थिती, पूरजनक परिस्थिती या ठिकाणी तयार झालेली आहे आणि पूर्ण संसार उपयोगी साहित्य पूर्णपणे पाण्याचं प्रमाण या ठिकाणी पूर्णपणे घरामध्ये गेलेलं दिसत आहे.
या आता गेट हा राहुल, हे बघा
म्हणजे या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये या ठिकाणी आता बघा बेडरूम असू द्या, किचन असू द्या, हॉल असू द्या आणि या ठिकाणी पूर्णपणे पाणी गेलेलं या ठिकाणी दिसत आहे.
कपडे कपडे बघा, कपडे दाखवा त्यांना.
टिजर बी आत गेलं, टिजर मध्ये पाणी गेलं.
फ्रीजरने पाणी गेलं बघा. तर आमच्या तिकडे या दाखवतो.
हमारे कॉलेज में क्या चला गया लड़का भरी.
नगरमध्ये बघा, पाऊसच पाऊस पडलेले आहे, सगळ्यांच्या घरात पाणी शिरलेले आहे. हा, लहान लहान पोरं सगळे आम्ही उभं राहिलेले आहे 2 वाजल्यापासून रात्री.
म्हणजे आता तुमच्या घरात सगळे पाणी आहे का?
सगळं पाणीच आहे बघा आमच्या घरात, या.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें।